Shivsena चे नेते आणि माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या मुलाचं अपहरण झाल्याची बातमी अचानक समोर आली आणि सगळीकडे एकच खळबळ उडाली. यावरून अनेक तर्कवितर्कही लावण्यात आले. मात्र अवघ्या काही वेळातच तानाजी सावंतांचा मुलगा ऋषिराज सावंत यांचं अपहरण झालं नसून ते मित्रांसोबत बँकॉकला जात असल्याचं कळलं. त्यानंतर यावर विरोधकांकडून आरोपही करण्यात आले. तर हे प्रकरण नेमकं काय आहे आणि ऋषिराज सावंत यांचं खरंच अपहरण झालं होतं का, याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे रिद्धेश कदम. सोमवारी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास माजी मंत्री तानाजी सावंत यांचा मुलगा ऋषिराज सावंत गायब असल्याची बातमी माध्यमांमध्ये झळकली. दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास ऋषिराज सावंत कुणालाच न सांगता अचानक घरातून बाहेर पडले. त्यात तानाजी सावंत यांचा मुलाशी संपर्क होत नव्हता, त्यामुळे त्यांचं अपहरण झाल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला. शिवाय त्यांनी पुणे पोलिसांना या संपूर्ण प्रकाराची माहितीही दिली. त्यानंतर पुणे पोलिसांच्या कंट्रोल रूमला तानाजी सावंत यांच्या मुलाला कुणीतरी अपहरण करून घेऊन गेलं असल्याचा एक निनावी फोन आला. त्यामुळे पोलिसांनी तात्काळ हालचाल सुरू करत ऋषिराज सावंत यांचा शोध घेण्यास सुरुवात केली. शिवाय यात अपहरणाचा गुन्हाही दाखल करण्यात आला. त्यानंतर ऋषिराज सावंत हे पुणे विमानतळावर शेवटचे दिसले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. शिवाय ऋषिराज सावंत यांना विमानतळावर सोडणाऱ्या ड्रायव्हरने आपणच त्यांना विमानतळावर सोडलं असल्याची माहिती तानाजी सावंतांना दिली. त्यानंतर खुद्द तानाजी सावंत यांनी पत्रकार परिषद घेत ऋषिराज सावंत यांचं अपहरण झालं नसल्याचं सांगितलं. पुढे ऋषिराज सावंत हे एका खाजगी विमानाने आपल्या 2 मित्रांसोबत बँकॉकला निघाले असल्याची माहिती पुढे आली. दरम्यान पुणे पोलिसांनी हे विमान माघारी आणण्यासाठी हालचाली सुरू केल्या आणि अवघ्या काही तासांमध्ये विमान अर्ध्या वाटेतूनच माघारी फिरवण्यात आलं. ऋषिराज सावंत रात्री पुणे विमानतळावर पोहोचल्यावर पोलिसांनी तिथेच त्यांचा जबाब नोंदवून घेतला. मात्र यात नेमकं ते काय म्हणाले याची माहिती अद्याप पुढे आलेली नाही. तानाजी सावंत यांनी पत्रकार परिषद घेत स्वतः यावर स्पष्टीकरण दिलं. माझा मुलगा बेपत्ता झाला किंवा त्याचं अपहरण झालं असा कुठलाही प्रकार नाही. तसंच तो कुठल्याही अनोळखी मुलांसोबत नसून त्याच्या मित्रांसोबत आहे. आमचा सातत्याने संवाद असतो. आमचे एकमेकांना दिवसातून कमीत कमी 15 ते 20 फोन होत असतात. पण ऋषिराजचा फोन आला नाही आणि अचानक तो विमानतळावर गेला. तो स्वतःची गाडी ठेवून दुसऱ्याच कुठल्या तरी गाडीने गेल्याचं मला समजलं. त्यामुळे मी चिंताग्रस्त झालो आणि पुणे पोलीस आयुक्तांना फोन केला, असं तानाजी सावंत यांनी सांगितलं. सावंत कुटुंबात वाद झाल्याने ऋषिराज सावंत बँकॉकला गेल्याच्या चर्चाही यावेळी रंगल्या होत्या. मात्र यावर ऋषिराज सावंतांचे मोठे भाऊ गिरीराज सावंत यांनी स्पष्टीकरण दिलं. ऋषिराज सावंत यांनी मी 2 दिवसांसाठी बाहेर जात असल्याचा घरी मेसेज केला आणि त्यांनी फोन बंद करून ठेवला. त्यानंतर आम्ही त्याच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो झाला नाही.
तो कुठे गेला, कुणाबरोबर गेला याबद्दल आम्हाला कुठलीच माहिती नव्हती. त्यामुळे कुटुंब या नात्याने आम्ही हायपर झालो. यातून सिंहगड पोलीस स्टेशनला FIR दाखल करण्याचा निर्णय आम्ही घेतला. रोज कोण कुठे जातोय याबाबत आमच्यात संवाद असतो. कुणीही कधीच न सांगता कुठेही जात नाही. 8 दिवसांपूर्वी ऋषिराज दुबईत व्यावसायिक कामासाठी गेला होता. त्यानंतर आता त्याला पुन्हा कामासाठी बँकॉकला जायचं होतं. आताच दुबईवरून आल्याने घरचे बँकॉकला सोडणार नाही असं त्याला वाटलं. त्यामुळे कुणालाही न सांगता तो भीतीपोटी गायब झाला, असं गिरीराज सावंत यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं. या सगळ्या प्रकरणानंतर ऋषिराज सावंत हे मित्रांसह चार्टर्ड विमानाने बँकॉकला जाण्यासाठी निघाले असून हे विमान बुक करण्यासाठी त्यांनी तब्बल 68 लाख रुपये मोजल्याची माहितीही पुढे आली. यावेळी त्यांच्यासोबत 2 मित्र देखील होते. दरम्यान यानंतर एका विमान कंपनीचं तिकीट माध्यमांमध्ये व्हायरल झाले. यात ऋषिराज सावंत यांच्यासोबत प्रवीण उपाध्याय आणि संदीप वासेकर या दोघांची नावं आहेत. त्यामुळे बँकॉकला जात असताना ऋषिराज यांच्यासोबत त्यांचे 2 मित्र देखील असल्याचं स्पष्ट झाले. तानाजी सावंत यांच्या मुलाच्या अपहरणाच्या बातमीने सगळीकडे एकच खळबळ उडाली होती. मात्र पुणे पोलिसांची सतर्कता आणि त्यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे ऋषिराज सुखरूप असल्याचं कळलं. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.